ओम नम शिवाय या महाशिवरात्रीला शिवलीलामृताचा अकरावाध्याय नक्की वाचा श्री गणेशाय नम धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदा श्रवण अर्चन सदा शिवाचे सुतमणे शौनिकादिकांप्रती जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शुक्रादि सुरगण तो शंकराची त्याचे दर्शन घेता तर ती जीव बहु अथवा षोडश दंडी जाणं बांधावे रुद्राक्ष सुलक्षणं शिखे माझी एक बांधावापूर्ण शिवस्वरूप म्हण त्यावरुणी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान असो द्वादश द्वादश मनगटीपूर्ण रुद्राक्ष बांधीजे आदरे कंठी बांधावे बत्तीस मस्तकाभोवती चोवीस सहा सहा कर्णी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा अष्टोत्तर शतमाळ सर्वदा असावी गळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्यविशेष पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्षपूजन तरी केले आणि जे रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका येविषयी काश्मीर देशीचा पावन नामाभिदान भद्रसेन विवेकसंपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादायाद भूसुर राजेश्वर लाच न घे न्यायकरी साचार अमात्य अमाथोर तोचिपै सुंदर पतीव्रता मृदुभाषिनी पूर्वदत्ते ऐसी लाजे कामिनी सुतसभाग्य सकृते पाविजे गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सकृते लाहिजे श्रोतास प्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदारपूर्ण काय आरोग्य सुंदर कुलीन पूर्वसकृते प्राप्त होय असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांशी झाले नंदन शिव भक्त उपजताची राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारकनाम दोघे शिवभक्त निसिम सावधान शिवध्यानी बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या पंचवर्षी दोघे कुमर वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेविविती तव ते बाळ दोघेजन सर्वालंकार उपाधी टाकून करती रुद्राक्ष भस्म भस्मचर्चिती सर्वांगी आवडे सर्वदा एकांत श्रवण करती शिवलीला मृत बोलती शिवनामावली सत्य पाहणे शिवपूजा सर्वदा आश्चर्य करती राव प्रधान यासिका नावडी वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्म धारण सदा स्मरण शिवांचे पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषण लेवविती ते सर्वची ब्राह्मणासी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा शिक्षा करिता बहुत परी तेन सांडते आपले व्रत राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर सवे वेष्टित ऋषींचे भार अपार सूर्य तेजस्वी जो कृष्ण द्वेपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टीकरिता जो वशिष्ठाचा राक्षस राक्षसस्त्र जयने केले जेवी मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर ते पितृ कैवारे समग्र जाळीले जाळीलीस्र करुनिया जनमेय जये सर्पसत्र केले ते अस्तिके मध्येच राहविले पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचविले रावणादिक विरंचसी दटाउनी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केले विश्वामित्रे तैवी पितृ कैवारे पराशरे वादी जर्जर पै केले ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा यालागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक योगिंद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणूनी राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी अनती शोडोपचारे पूजती भावचित्ती विशेष वस्त्रे भूषण देऊन राव विनवी कर जोडून मनेदोगे कुमर रात्रंदिन ध्यान करती शिवाचे ना चढती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर वैराग्यशील अनुमात्र भाषण न करती कोणासी इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र समग्र आरूढावे आवडेना पुढे हे कैसे राज्य करती हे आम्हासे गुड पडले चित्ती मग हे दोघे कुमर आनोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेनी गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधहिता यावरी बोले श् शक्तीसुत मने हे का झाले शिवभक्त याची पूर्वकथा समस्त ऐक तुझं सांगतो पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदी ग्राम तेथील वारांगणा मनोरम महानंदा नामतीयेचे त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माजी स्वरूप ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र रत्नखचित याने अपार भाग्यापार नाही तिच्या रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिचा सर्वदा विचित्र वसनी दिव्य सुवास हिरणमय रत्नपर्यंतक राजस चंद्र सम प्रकाश शय्याजीची अभिनव दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित हीशी खिल्लारे महुत वाजी गज घरी बहु अस, दास दासी अपार घरी माता सभाग्य सहोदर जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ नृप डोलविती मान तिचा भोग काम इच्छुन भूप सभाग्य येती घरा वैशा असोनी पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे परमशिव भक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार व्रत शिवरात्र करी नेमेसी अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भूत अभिषेक करवी शिवासी याचक याचकमणी जे जे व इच्छित तेथे महानंदापुरवित कोट्टीलिंगे कर श्रावण मासी अत्यादरे ऐकभद्रसेना सावधानं कुक्कुट मरकट पाळीले प्रीती करून त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुक्कुट मरकट त्यासमोर तेथीची बांधी प्रीतीने करी शिवलीला मृत पुराण श्रवण तेही ऐकती जण सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून त्यांच्या गळा कपाळी जाणं भूपती चर्ची स्वहसते एव तिच्या संगतीवरून त्यांचेही घडत असे शिवभजन असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला सौदागराचा धरिला महानंदेच्या सदना आला त्यांचे स्वरूप देखूनी ते अबला तन्मय झाली ते धवा पूजा करुणी स्वहस्तकी त्यासी बैसविले रत्नमंचकी तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्यांच्या देखिले देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वास्तू वाटे पूर्ण विश्वकर्म्याने निर्मिले जाणं मानवी व कर्तृत्व हे नव्हे सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकन एरी होऊणी आनंद घन नेम करी तयासी पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बत्तीस लक्ष्मी पद्मीनं तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी तयासी ते मानले सवेची त्याने दिव्य लिंग काढले सूर्यप्रभेहूनही आगळे तेज वर्णिले नव जाय लिंग देखूनी ते वेळी महानंदा तन्मय झाली म्हणे जय जय चंद्रमोळी म्हणून वंदी लिंगाते म्हणे या लिंगाच्या प्रभेवरूनी कोटी कंकणी टाकावी ओवाळूनी सौदागरे म्हणे महानंदे लागूनी लिंग ठेवी जतन हे म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊ न तरी मी अग्निप्रवेश करीनं महाकठीण व्रत माझे येरीने अवश्य म्हणून ठेवले नृत्यागारी नेऊन मग दोघे करति शयन रत्नखचित मंचकी तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुकचरित्र दाखवी त्याच्या आज्ञे नृत्य नृत्यशाळेसी लागला अग्न जन धावो लागले चहू कडोणं एकची हाक जाहली ती सावधकरी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी एरी उठली घाबरली तव वातामज चेतला तैशा माझी उडी घालून कंठ पाश त्याने त्याचे काढून हुक्कुट मरकट दिधले सोडून गेले पळोन वनाप्रती नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्त कर यावरी पुसे सौदागर महानंदे प्रति तेधवा माझे दिव्य लिंग आहे की जतन महानंदा घाबरी हो ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्य लिंग दग्ध झाले सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुझवरी मग त्रिचरण चेतविला आकाशपंते जाती ज्वाळा सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या अतिलाघवी उमारंग जो भक्तजन भवभंग उडी घातरी सुवेगे ओम नम शिवाय म्हणून ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा लुटविली सर्व संपदा कोशसमवेत सर्व हि अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतिले शिवध्यान हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रगटला कपाळमोली दशभुज पंचवदन चंद्रमोळी संकटपाळी भक्ताते माथा जटांचा भार तृतय नेत्री वैश्वानर श्री झुळझुळ वाहेनीर भयंकर महाजोगी चंद्रकळा तयाचे श्री नीळकंठ खटवांगधारी भस्म चर्चिले शरीरी जगचर्म पांढुरला नेसलासे व्याघ्रांवर गळा मनुष्य मुंडांचे हार सर्वांगवेष्टीत फणीवर दशभुजा मिरविती वरचे वरी कंदू कं... कंदुक झेलित तेवी दहाभुजा पसरोनी अकस्मात महानंदेसी झेलुनी धरित हृदय कमळी परमात्मा मने जाहलो सुख सुखप्रसन्न महानंदे ती तिम्ह हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्य रूप पावनी त्वरित नगरासमवेत चालली पावली सकळ शिवपदी जेथे नाही अब... आधी व्याधी शुधातुरुषाविरहित्य त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मद मत्सर नाही निशंक जेथेची गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे जेथे सुरतरुची वने अपारे सुरभीचीही खिल्लारे चिंतामणीची धवलागरे भक्ताकारणे निर्मिली जेथे वोसनता बोलती शिवदास तेथे ते मास होय तयास शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावले हे कथा परम सुरस पराशर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमर दोघे निशेष कुक्कुट मरकट पूर्वीचे कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चुन त्यासी पूर्व पुण्येकरुण सुधर्म तारक उपजले पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस शिवभजनी लाविती बहुतास उद्धरतीली तुम्हा ते अमात्यासहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण म्हणे इतके मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्ष करती आयुष्यप्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवार्या बहुत करितानवस एवढाची पुत्र आम्हास परमप्रियकर राजस प्राणाहुनी आवडे बहु तुमच्या आगमनी करून स्वामी मज समाधान तरी या पुत्रांचे आयुष्यप्रमाण सांगा स्वामी मज तत्वता ऋषी मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळी क दुःखानवी पडेल पै प्रत्यय सदृश्य बोलावे वचन ना तरी अंगास ये ते मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहून विशेष ऐसी हे ते गोष्टी भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावाया न करावा अनमान तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्ष पूर्ण झाली असता जानपा आजपासून सातव्या दिवशी मृत्यू पावेल या समयासी राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडियेला अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी अंतपुरी सकळ कामिनी आकांत करी ती आक्रोशे करुणिया हा हाहाकार वक्षस्थळ पिटीन नृपवर मग रायासी पराशर सावध करोनी गोष्ट सांगे नृपश्रेष्ठा न सोडी धीर ऐक ऐक सांगतो विचार जे पंचभूते नव्हती समग्र शशिमित्र नव्हते ते नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार तेथे झाले स्फुरण जागर अहम ब्रह्म म्हणूनया ते ध्वनी मायासत्य तेथोनी जाहले महतत्व मग त्रिविद अहंकार होत शिव इच्छे करुनिया सत्वांशे निर्मिला पितवसन रजांश सृष्टिकर्ता द्रुहीण तमांशे परिपूर्ण सर्गस्थित्यंत करविता विधीसी म्हणे सृष्टी रचीपूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले चहु सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना बहुत करी हा जतन त्याहुनी आणिक थोर नाही साधन हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा मग संप्रदाय ऋषीपासोन भूतली आला अध्याय जान थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचेनी दर्शने तीर्थे पावन स्वर्गीचे देव दर्शन त्यांचे घेऊ इच्छिती जपतप शिवार्चन याहुनी थोर नाही जाणं रुद्रमहिमा अघातपूर्ण किती म्हणून वर्णावा रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानू पुत्र नगर पाश सोडूनी यमकिंकर रिते हिंडो लागले मग यमे विधीलागी पुसोणं अभक्तिकृत्या निर्मिली दारुण तिने कृतकवादी भेदी लक्षुन त्यांच्या हृदयी संचरली त्यांचे मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष तेने ते जाऊनी यमपुरीस महानरकी पडले सदा यमसांगे दूताम प्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पया अल्पायुषी होती नाना रीती जाचणी करा शिवथोत विष्णू लहान हरि विशेष हर गौण ऐसे म्हणती जे त्या लागून आणोनी नरकी घालावे रुद्राध्याय नावडे जासी कुंभी पाकी घालावे त्यासी रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे याकरिता भद्रसेना अवधारी अयुत रुद्रावर्तने करी शिवावरी अभिषेकधारधरी मृत्यू दुरी होय साच अथवा स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आनुन रुद्रे उदक अभिमंत्रुण दहा सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणीपाळा करी सप्तदिन राये धरिले दृढचरण सद्गद होऊनी बोलत ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक काळ मृत्यू भयशोक गुरु रक्षी त्यापासून त्वरित वा आचार्यत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण आणिक सांगती ते बोलावून आत्ताची आणि तो आरंभी मग सहस्रविप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्तीपूर्ण न्यासध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले परदारा आणि परधन जासी वमनाहुनी नीचपूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालो न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आनोनी उभा करीती ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण वैसला व्यासपिता घेऊन सहस्त्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले स्वरुनीचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्र पल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले शास्त्र सांख्य झाले जा, जा, दिवस सातव्या दिवशी मध्यानी आला चंडाश मृत्यूसमय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला एक मुहूर्त निचेष्टीत चलन वलन राहिले समस्त परम घाबरला नृहनाथ गुरु देत नाभिकारा रुद्रोदका शिंपून सावध केला राजनंदन त्यासी पुस्ती वर्तमान वर्तिले तेची सांगत एक काळपुरुष भयानक थोर उर्धो जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खंदी रांगास सारखे तो मज घेऊणी जात असता चौघे पुरुष धावूनी आले तत्वता पंचवंदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे ते तेजे जैसे गभ गभस्ती दिगंतिती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे ते महाराज येऊन मज सोडविले ताडोणी तोडोणी बंधन त्या काळ पुरुषासी धरून करीत तांडन गेले ते ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणासी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले अंगे मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गर्जत तये वेळे देवसुमने वर्षती अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अवघ्यात थोर मुखद्वयांची महासुस्वर मृदुंग वाद्ये गर्जती अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती चंद्रानना धडकत भेरी नादन माये नभो असो भट भदसेन यावरी विधियुक्त होम करीतसे अलंकार दिव्य वस्त्रे देत अमोलिक वस्तू अद्भुत आनोनी अर्पी ब्राह्मणासी दक्षिणेलागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे म्हणे आवडे तितके भरा एकसरे मागेपुढे मागे पुढे पाहू नका सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे ह्याची ऐकिली मात धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण होत तुझेया सुता ऐसा अती आनंद होत असता तो अद्भुत वर्तले वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वरधुनी की श्वेतपले मृडानी रमणलिंग अर्चिले की निर्देवासी सापडे चिंतामणी की क्षिदिता पुढे क्षीराब्धी येऊनी तैसा कमोलो भव नंदन ते क्षणी मुनी पातला वाल्मिक सत्यवती नंदन हृदय रत्न। हे शिष्य जाचे त्रिभुवनी जान वंद्यजे का सर्वाते चतुष्ठीकळा प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करतळामळ ज्यांचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की हे कमळ भवांड मोडोनी पुनः सृष्टी करणार मागुतेनी अन्यायी विलोकिता नगनी दंडे ताडील शक्राधिका तो नारद देखोनी ते क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नि दक्षिणाग्नी आहवनी उभे ठाकले देखता सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावोनी धरिति चरण ब्रह्मानंदे उचंबळे दिव्य गंध दिव्यसुमनी पूजिला नारद नारदमुनी राव उभा ठाके करजोडोनी म्हणे स्वामी अंतर्दिव्य दुष्टा तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सा अपूर्व नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले दशभुज पंचवदन तिही मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्रांचे चुकविले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले तव पुत्र लक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला मज देखता मृत्यूसी पुसू लागला शिवसुत ऐकाते तू कोणाच्या आज्ञेवरून आणत होतासी भद्रसेन नंदन त्यासी दहा सहस्त्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चय तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझं ठाऊक नस असता शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणित होतास मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव द्वादश वर्षी मृत्यूचिन्ह गंडांतर थोर होते ते महत्पुण्य निरसुनी सहज दहा सहस्त्र वर्षे करावे राज्य मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु मग उभा ठाकुनी कृतांत करजोडोनी स्तवन करीत हे अपर्णाधव हिमनग जामात अपराध न कळता घडला हा ऐसे नारदे सांगतात ते क्षणी राई पायावरी घालती लोळणी आनिक सहस्त्र सहस्र रुद्रकरुणी महोत्साह करीत असे शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याची देही तो येथेची मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला आनंदमय शक्तीनंदन राये शतपद्म धनदेऊन तो गुरु संपूर्ण ऋषींसहित जाता झाला हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यासी होय आयुष्य संतती त्यासी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा दशशत कपिलादन ऐकता पडता घडे पुण्य केले असेल अभक्ष भक्षण सुरापान एवं एव पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुषहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे मग तो रावभद्रसेन पुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी मग प्रधानासमवेत राव जाना जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला विमानी बैसोनी त्वरित राव प्रधान नेले मिरवीत लोकी वैकुंठी स्वेच्छे स्वेच्छेकरुणी राहिले शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन हा वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बाधी ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधी च सर्वताही येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा त्यासी प्रसोनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता त्याशी संभाषण करिता महापातक जाणिजे ते आपल्या गृहाशी न आणावे आपण त्यांच्या सदनाशी न जा ते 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 जावे ते त्यजावे जिवे भावे जेवी सुशील हिंसक गृह जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्यांचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिवलला मृत हे न तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्रपठन केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिनं ब्रह्मानंद प्रगटेल अपर्णा अपर्णाहृदयाज मिलिंद श्रीधरस्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद जगदानंदमूळकंद अभंगन विटे कालत्रयी ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय गौहा इतकादशोध्याय संपूर्ण श्रीसादाशिवर्पण असतो शुभम भवतु ओम नमः शिवाय